माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या, मध्यमवर्गीय कुटुंबातल्या एखाद्या तरुणाला हरवण्यासाठी माननीय पंतप्रधानांना जर येऊन सभा घ्यावी लागत असेल तर मला वाटतं माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेचा हा गौरव आहे. परंतु त्याचवेळी माननीय पंतप्रधान आल्यानंतर कांदा निर्यातीवर जर बोलले असते तर बरं वाटलं असतं. माननीय पंतप्रधान प्रचारासाठी येऊ शकतात, परंतु 10 वर्षात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करायला यायला मात्र पंतप्रधानांना वेळ मिळत नाही. यावरून प्रत्येक शिवभक्त, प्रत्येक शेतकरी ही गोष्ट समजून घेतो, कारण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेच्या शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका ही शिकवण दिली होती, त्याच पुणे जिल्ह्यामधला, महाराष्ट्रामधला आज शेतकरी नाडला जातोय. 2841 शेतकऱ्यांच्या गेल्या वर्षभरात आत्महत्या झाल्यात आणि अशी परिस्थिती असताना आज कांदा असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, प्रत्येक शेतकरी, टोमॅटो असेल, प्रत्येक शेतकरी अडचणीत आलाय, परंतु माननीय पंतप्रधान याविषयी चकार शब्दही बोलत नाहीत, हे दुर्दैवी आहे. याचं उत्तर खरं तर माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी खरं तर द्यायला पाहिजे, कारण या संदर्भामध्ये माननीय पवार साहेबांनी काय केलं हे मंचावर बसणाऱ्या व्यक्तींना तर व्यवस्थित ठाऊक होतं, परंतु माननीय पंतप्रधानांनी पंतप्रधान पदाची जी प्रतिष्ठा आहे ती सोडून एक शब्दप्रयोग केला आणि हा शब्दप्रयोग अत्यंत दुर्दैवी आहे, त्याचा मी निषेध करतो. पण त्याचवेळी प्रामाणिकपणे सांगतो की होय, पवारसाहेब भटकत होते, पण ते भटकत होते सर्वसामान्य शेतकऱ्याला प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी भटकत होते. ते भटकत होते ते हा भारत देश अन्नधान्यासाठी स्वयंपूर्ण करण्यासाठी भटकत होते. आज 10 वर्ष तुमच्या हातात सत्ता आहे, तुम्हाला युक्रेनमधून गहू आयात करावा लागतो, परंतु 10 वर्षांपूर्वी जेव्हा पवारसाहेब कृषी मंत्री होते तेव्हा त्यांनी देश अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण केलं होतं, यासाठी पवारसाहेब भटकत होते. शेतकऱ्याच्या बांधावर पवारसाहेब जात होते. प्रत्येक अवर्षणाच्या काळात, प्रत्येक संकटाच्या काळात, अतिवृष्टीच्या काळात पवारसाहेब प्रत्येक ठिकाणी भटकत होते. सर्वसामान्य माणसाची मान उंचावण्यासाठी भटकत होते. आणि त्यामुळे मला असं वाटतं की जर माननीय पंतप्रधान अशा पद्धतीचं विधान करत असतील आणि त्यानंतर मंचावर बसणाऱ्यांचा जर त्याला मूक दुजोरा असेल तर मंचावर बसणाऱ्यांना हे पटतंय का की मंचावर बसणाऱ्यांना बोलण्याचं सुद्धा स्वातंत्र्य नाही? हे मंचावर बसलेल्यांनी स्पष्ट करावं. सुरुवातीला असं वाटत होतं की ही लढाई ही केवळ विरोधी पक्षांबरोबर असेल, पण त्याचबरोबर या अनेक अचानक ज्या तुतारी म्हणजे तिथे असलेलं चिन्ह जे आहे, ते चिन्ह जे आहे त्या चिन्हाला तुतारी म्हणायचं का हो? हा सर्वसामान्यांनी आधी प्रश्न विचारला पाहिजे. म्हणजे जे वाद्य आहे त्या वाद्याला तुतारी म्हणायचं का, परंतु त्याला आवर्जून असं म्हटलं जातं आणि हा एक कन्फ्युजन क्रिएट करण्याचा हा प्रयत्न होतो. बरं, ही चिन्ह याआधी रेग्युलरली आमच्या तरी पाहण्यात नव्हती, तुमच्या पाहण्यात असेल तर सांगा, पण अचानक ही खूप जास्त पाहण्यात येतात. महायुतीला थेट पराभव दिसायला लागलेला आहे आणि हा पराभव दिसायला लागला असल्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे रडीचे डाव खेळले जातात. अर्ज बाद करण्याचा रडीचा डाव असेल, निवडणूक आयोगाची अत्यंत कडक निगराणी ठेवण्याचा डाव असेल, या पद्धतीची चिन्ह देण्याचा किंवा ही चिन्हांना नावं वेगळी देण्याचा डाव असेल, हे सगळे रडीचे डाव आहेत. पण यातून स्पष्ट दिसतंय की महाराष्ट्रातल्या जनतेनं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याचा निर्णय घेतलाय आणि महायुतीला पराभव स्पष्ट दिसतोय. त्यामुळे अशा पद्धतीचे पैतरे खेळले जातात की ते चिन्ह पाहिल्यानंतर माझा मतदार हा अत्यंत सुज्ञ आहे, त्या चिन्हाला तुतारी म्हणत नाहीत हे प्रत्येकाला ठाऊक आहे. कारण मला असं वाटतं की जर अशा पद्धतीनं त्या चिन्हाला तुतारी म्हणत असतील तर मग केशवसुतांची ती कविता एक तुतारी द्या मज आणूनी या तुतारीसाठी होती का? छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज गडावर आल्यानंतर फुंकली जाणारी तुतारी ही कुठली तुतारी होती हे सर्वसामान्य जनतेला पुरेपूर ठाऊक आहे. त्यामुळे अशा गोष्टीवर फार विचार करण्याची मला आवश्यकता.